तेजस्पर्शाने दूर होई अंधार, जसा मुळांचा वृक्ष होई आधार. मना घडवी संस्कार, मना घडवी संस्कार. नमस्कार बालमित्रांनो, मी अपेक्षा संदीप कांबळे, इयत्ता चौथी, शाळा जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पिंपळे, आपणासमोर विषय घेऊन येत आहे संस्कार म्हणजे काय. संस्कार म्हणजे काय याचे उत्तर ठराविक चौकटीत देणे खूपच अवघड आहे. मानवी जीवनात संस्काराची महती खूप आहे. संस्काराबद्दल सांगायचे झाले तर संस्कार म्हणजे शिस्त, संस्कार म्हणजे विनम्र भाव, संस्कार म्हणजे थोरा मोठ्यांचा आदर आणि संस्कार म्हणजे माणुसकी. या संस्काराची ओळख My Sisters and Brothers of America या एकाच वाक्याने जग जिंकणारे स्वामी विवेकानंद यांनी करून दिली. शुद्ध बीजापोटी, शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटी, मुखी अमृताची वाणी देह देवाच्या कारणी. तुकारामांच्या या अभंगातून आपल्याला प्रत्यय येतो की आई वडिलांचे संस्कार जितके चांगले असेल तितकेच त्यांच्या पोटी जन्माला येणारी मुलंही चांगलीच असतात. आई वडील, आजी आजोबा, विशेषतः आई ही बालमनावर संस्कार घडवणारी पहिली गुरु असते. कुटुंब हे संस्काराचं केंद्रस्थान मानलं जातं. जे ज्ञान, जे संस्कार जबाबदार नागरिक म्हणून जगण्याची शिकवण देत नाही, समाजाच्या फायद्याचे नाही, त्या ज्ञानाचा, त्या संस्काराचा उपयोग काय? म्हणून मला हे म्हणावेसे वाटते, नजर को बदलो तो नजारे बदल जाएंगे, सोच को बदलो तो सितारे बदल जाएंगे, कश्तियों की बदलने की जरूरत नहीं है, दिशाओं को बदलो तो किनारे बदल जाएंगे, दिशाओं को बदलो तो किनारे बदल जाएंगे. याचप्रमाणे आपल्याला देखील बदलायचे आहे. आपण भाषिक, गणितीय, वैज्ञानिक ज्ञान घेतो, चांगले मार्क मिळवतो, चांगल्या उच्चपदीय नोकरी मिळवतो. फक्त नोकरी मिळवणं म्हणजे यशस्वी होणं नव्हे, तर यशस्वीतेची व्याख्या म्हणजे मुलांना सुसंस्कृत असणं होय. यावर एक कथा सांगतो. एका मुलाला चोरीच्या घटनेत अटक केले जाते. त्यावेळी त्याला शिक्षा सुनावत जात असताना त्याला त्याची शेवटची इच्छा विचारली जाते. तो आईला भेटण्याची परवानगी मागतो. त्याची आई त्याला भेटायला जवळ येताच तो आईच्या हाताचा जोरात चावा घेतो. आ, आ आई ओरडते, अरे बाळा हे काय करतोस? तेव्हा तो म्हणतो, जेव्हा मी लहानपणी छोट्या मोठ्या चोऱ्या करायचो तेव्हा जर तू याच हाताने मला मारून मुरडून जर थांबवलं असतंस तर आज ही, ही वेळ आली नसती. म्हणजेच लहानपणी चांगले संस्कार होणं गरजेचं आहे, अन्यथा व्यक्ती प्रभू श्रीरामही बनू शकतो आणि अहंकारी रावणही. संस्कार म्हणजे स्वयंशिस्त. स्वयंशिस्तीचे धडे मिळायलाच हवेत. स्वयंशिस्तीचं एक उदाहरण म्हणजे रेल्वे. रेल्वे रुळावरून चालते. रूळ सुटला की रेल्वे नीट चालणार नाही, तिची शीळ सुटली की सगळंच संपलं. तसंच आपलंही आहे, चांगला मार्ग सुटला की जीवन असफल झालंच म्हणून समजा. संस्कार म्हणजे गुणांचा गुणाकार आणि दोषांचा भागाकार. गु गुणाकार म्हणजे गुण वाढवणे व संस्कार म्हणजे दोष कमी करणे. उदाहरणार्थ, केळी खाऊन साल फेकणे ही कृती, केळी खाऊन साल कचऱ्याच्या टोपलीत फेकणे ही ही प्रकृती, केळी खाऊन साल रस्त्यावर फेकणे ही विकृती, दुसऱ्याने फेकलेली साल उचलून कचऱ्याच्या डब्यात टाकणे ही संस्कृती. आणि ही संस्कृती जपणं गरजेचं आहे. आपले आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्यावर चांगले संस्कार झाले म्हणून ते हिंदवी स्वराज्य स्थापू शकले. आपली भूमी ही संतांची भूमी आहे. संत ज्ञानेश्वर, संत एकनाथ, संत मुक्ताई यांनी आपल्यासमोर अनेक आदर्श ठेवले. पण आजची परिस्थिती खूपच विचित्र आहे. आई वडील रोज दिवसभर कामाला जातात, मुलं घरी एकटी पडली, मोबाईलच्या आहारी गेलीत. आपल्या जवळच्या बापदेव घाटामध्ये नुकतीच घडलेली घटना आपल्या ऐकतात आहेच. आज सुसंस्कारांची गरज आहे. ते बाजारात मिळत नाही तर स्वतः आत्मसात करावे लागतात. संस्कार असतो नीटनेटकेपणाचा. अहो, संस्कार असतो नीटनेटकेपणाचा, कोणालाही न दुखावता बोलण्याचा, त्या त्या वयात आपली जबाबदारी समजण्याचा, आपल्या घासातला घास दुसऱ्याला देण्याचा, चंगळवादाला योग्यपणे विरोध करण्याचा, सतत नवं काही शिकण्याचा, सुखदुःखाचा समतोल साधण्याचा. अशी ही संस्काररूपी शिदोरी जीवनात अतिशय उपयोगी पडेल. शेवटी जाता जाता मी एवढेच म्हणेन, हीच अमुची प्रार्थना अन हेच अमुचे वागणे, हीच अमुची प्रार्थना अन हेच अमुचे वागणे, माणसाने माणसाशी माणसा सम वागणे. Thank you.